जय maharashtra.
हा, जय maharashtra. मी मातोश्रीवरून बोलतोय. कोण बोलताय?
मी अयोध्या पोळ बोलते.
हा ताई, आपल्याशी साहेब बोलणार आहेत, मी देतो.
द्या ना.
हॅलो.
साहेब जय maharashtra.
हॅलो, हा जय maharashtra. तुला मेसेज मिळाला तो टेलिफोनचा, फक्त काळजी घे.
हो साहेब, मला ना जेव्हापासून ही गद्दारी झाली ना तेव्हापासून मला रोज प्रॉब्लेम आहे.
हा नाही, पण मग तू ऐक, एक काम कर, पहिले म्हणजे एक रितसर तक्रार करून ठेव. करणार काय नाहीत, फक्त ते असंच डिवचून चिडून काहीतरी चूक करायला लावतील.
हो.
हा, आणि सोबत कोण असतं का आपले सैनिक वगैरे?
मी मुंबईत एकटीच असते, बाकी सगळे परभणी जिल्हा पालम तालुक्यात असतात आणि मी मुंबईत एकटीच असते, म्हणजे आजी असते सोबत, पण मी आहेच इथे.
बरं. बरं. हां.
आणि साहेब इथे ना म्हणजे मला vidhansabha भायखळा येते.
हां. हां.
निदर्शनास रोज येत आहे की मी 19व्या मजल्यावर राहते आणि 23व्या मजल्यावरती इथे मुलींना ठेवलेलं आहे रेकी करण्यासाठी.
हो.
आणि आपले जे विजय कामटेकर दादा वगैरे जे आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे, भायखळ्याच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, तर त्या सगळ्यांचं लक्ष आहे माझ्याकडे.
हां. हो. बरं.
आणि
नाही, मग एक काम कर, तू मुंबईमध्ये असतेस ना?
हो.
हां, तर मग मी सीपीना पण हे करतो, सांगतो, आणि सीपींकडे पण मग एक कोणाबरोबर तरी जाऊन त्यांच्याकडे पण रितसर तक्रार करून ठेव.
हो. ठीक आहे.
हां, आणि कोण सोबत असतं?
हो.
कामटेकरला माहिती आहे?
हो, कामटेकरांना माहिती आहे.
बरं, मी काय करतो, मी माझ्या इकडनं पण सांगतो कोणाला तरी, मग तुझ्यासोबत कोणतरी येतील आणि मग सीपींकडे नीट हे रेकॉर्ड करून आपण नोंदवून टाकू गुन्हा हे.
Okay sir, okay.
हां, ठीक आहे.
हो.
हां, फक्त आणि उगाच एकदम काहीतरी धाडस करायला जाऊ नकोस एकटी एकटी दुकटीची.
साहेब, मी तुमची रणरागिणी आहे आणि मी तायक्वांडो प्लेअर आहे.
आहे माहिती आहे, पण रणरागिणी मला अशी वाया घालवायची नाही. तिला अरे यांच्याशी लढण्याची त्यांची लायकी पण नाही आपण, कळलं? तर ते उगाच काहीतरी चूक करायला लावतील, तर वेडाच्या भरात किंवा भावनेच्या भरात काही करू नको.
हो साहेब.
हां, आणि काही असलं लगेच कळवत जा.
हो साहेब, हो साहेब.
हां, ठीक आहे.
Thank you, thank you sir, thank you.
हां, नीट राहा, नीट राहा.
जय maharashtra, जय maharashtra.
या या.
तर मंडळी, हे संभाषण आहे उद्धव ठाकरे आणि अयोध्या पौळ यांच्या दरम्यानचं. तर परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील अयोध्या पौळ या सध्या मुंबई येथे स्थायिक आहेत आणि त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये जी गद्दारी झाली असा उल्लेख त्यांनी केलेला आहे, किंवा शिवसेनेचे जे फूट पडली त्या फुटीनंतर ज्या पद्धतीनं शिवसैनिकांना त्रास दिला गेले किंवा त्यांच्यावरती शिवीगाळ करण्यात आली, अशा संदर्भात उद्धव ठाकरे यांचे निष्ठावंत असलेल्या अयोध्या पौळ यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी केलेली ही बातचीत आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडनं स्वतः अयोध्या पौळ यांना फोन आल्याचं आपल्या लक्षात आलंच असेल. तर मंडळी, अयोध्या पौळ ह्या अत्यंत महत्त्वाचं काम सध्या संपूर्ण maharashtra त तसेच मराठवाड्यात करत आहेत. एका गरीब कुटुंबातून आलेल्या अयोध्या पौळ, एका वारकरी आणि शेतकरी कुटुंबातून आलेल्या अयोध्या पौळ या सध्या शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून ओळखल्या जातात आणि त्यातच आता अयोध्या पौळ ह्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून देखील काम करतात. युवासेना युवती vidhansabha समन्वयक म्हणून देखील त्यांचं काम आहे. त्याचबरोबर अयोध्या सामाजिक प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या त्या अध्यक्ष देखील आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडिया maharashtra राज्य समन्वयक शिवसेना अशी त्यांच्याकडे सध्या शिवसेनेचं पद देखील आहे. तर मंडळी, आपण या फोन कॉलमध्ये ऐकलेलंच आहे, अयोध्या पौळ यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. पण तर अयोध्या पौळ ह्या सध्या एक उत्कृष्ट काम करत आहेत आणि अशातच आता त्या शिवसेनेच्या व्यासपीठावर देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. मंडळी, काही दिवसांपूर्वी हिंगोली वसमत कुटुंब संवाद दरम्यान त्या शिवसेना कुटुंब संवाद या कार्यक्रमामध्ये, या सभेमध्ये भाषण करताना देखील आपल्याला बघायला मिळाल्या होत्या.